नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सातवा वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांना लवकरच मिळणार हा लाभ, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, सध्या संपूर्ण देशभर आठवा वेतन आयोगाच्या चर्चा सुरू आहेत. 1 जानेवारी 2016 पासून लागू झालेला सातवा वेतन आयोग लवकरच समाप्त होणार आहे आणि यानंतर 1 जानेवारी 2026 पासून नवीन आठवा वेतन लागू होणार आहे. दरम्यान हा नवा वेतन आयोग लागू होण्याआधीच केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात पुन्हा एकदा वाढ केली जाणार आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मार्च महिन्यात सुधारित करण्यात आला होता. बघा तर मंडळी, केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53 टक्क्यावरून 55% करण्यात आला होता. ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली असून जुलै महिन्यापासून पुन्हा एकदा केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढणार आहे. यावेळी देखील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 2 टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता 57% किंवा 58% इतका होऊ शकतो. बघा तर मंडळी, दरम्यान केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीची भेट मिळण्याआधीच राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी महिन्यापासून वाढवला जाणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी महिन्यापासून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 2 टक्क्यांनी वाढवला जाईल. सध्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% इतका असून यामध्ये 2 टक्क्याची वाढ अपेक्षित आहे. बघा तर मंडळी, म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 55% एवढा होणार असून ही वाढ केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर जानेवारी महिन्यापासून लागू राहील. महत्त्वाची बाब अशी आहे की याबाबतचा प्रस्ताव सुद्धा तयार करण्यात आलेला आहे. बघा तर मंडळी, मीडिया रिपोर्टवर जर विश्वास ठेवायचा असेल तर याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागाकडून तयार करण्यात आला असून हा प्रस्ताव मंजुरासाठी राज्य सरकारकडे पाठवण्यात आलाय. म्हणजेच येत्या काही दिवसांनी या प्रस्तावावर सरकारकडून जर समजा जून महिन्याच्या अखेरपर्यंत या प्रस्तावावर सरकारकडून निर्णय झाला नाही तर जून महिन्याच्या पगारासोबत, म्हणजे जून महिन्यात जो पगार मिळेल त्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.